नमस्कार मित्रांनो, Charmayanच्या अजून एक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आपला आबा कोल्हापुरी चप्पल. लोकांचा प्रश्न असा असतो की पावसाळ्यामध्ये चप्पलचं काय करायचं? हे बघा, आपलं चप्पल पावसाळ्यामध्ये आपण वापरू शकतो, पण प्रॉब्लेम काय होतं, हे जितक्या वेळ भिजणार, वाळणार, भिजणार, वेणार, तेवढी ह्याची काय म्हणतात त्याला, ड्युरेबिलिटी ही कमी होणार. जर तुम्हाला लॉंग टर्म चप्पल चांगल्या पद्धतीने वापरायचं असेल, मेंटेन करायचं, कारण शेवटी हा लक्झरी आयटम आहे. जर तुम्ही ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल वापरत असाल तर हा लक्झरी आयटम आहे. हा असा तसं चप्पल नाही बाबा घातला आणि फिरलं. तर ह्याला काय करा, पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये काय करायचं, ह्याला कडक वाळवायचं. तुमचं वापरून झालं की ह्याला कडक वाळवायचं एकदम ठणठणीत. त्यानंतर एका कॅरी बॅगमध्ये, पिशवीमध्ये काय करायचं, ह्याला पॅक करायचं, पूर्णपणे सील बंद करायचं. जर तुमच्याकडे सिलिकॉनचं एखादं पाकेट असेल, म्हणजे तुमच्या शूजमध्ये वगैरे आलेलं असतं, ते जरी त्या पिशवीमध्ये टाकलं आणि त्याला पॅक केलं तर तुम्ही काय करू शकता, अशा प्लेसवर ठेवायचं जिथं मॉइश्चर नाही आहे, एकदम ड्राय प्लेस असतो तिथे ठेवा, जिथं हवा खेळती राहते तिथे ठेवा. हे चप्पल आहे असं राहणार. पावसाळा झाल्यानंतर तुम्ही काढा परत आणि पुन्हा एकदा ऑइलिंग किंवा तुम्ही याला पॉलिश करून मस्तपैकी कलर करून तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे पॅकेजिंग करा आणि वापरा आपलं कोल्हापुरी चप्पल.